Audio Jungle.
इचलकरंजीत आरोग्याचा महोत्सव. इचलकरंजीत आज इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात महिलांसाठी खास भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. स्वस्थ नारी सशक्त परिवार या राष्ट्रीय अभियानांतर्गत झालेले हे शिबिर म्हणजे महिलांच्या आरोग्याला समर्पित एक मोठा उत्सवच ठरला. कार्यक्रमाचं उद्घाटन इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय डॉक्टर राहुल आवाडे यांच्या हस्ते झालं. दीपप्रज्वलनाने सुरुवात झालेल्या या सोहळ्यात महिलांचे आरोग्य हेच समाज व राष्ट्राच्या प्रगतीचं केंद्रस्थान असल्याचा ठाम संदेश देण्यात आला. या अभियानांतर्गत उच्च रक्तदाब, मधुमेह निदान, रक्तक्षय तपासणी, एच पी व्ही लसविषयी माहिती, मासिक पाळी स्वच्छता मार्गदर्शन, कर्करोग निदान अशा महत्त्वाच्या सेवा महिलांना उपलब्ध करून देण्यात आल्या. एवढंच नाही तर न महानगरपालिकेतील महिला अधिकारी, महिला शिक्षक व कर्मचारी यांची देखील आरोग्य तपासणी करण्यात आली. कार्यक्रमादरम्यान रुग्णालयातील परिचर्या प्रशिक्षण महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी महिलांच्या खडतर जीवनावर आधारित एक प्रभावी पथनाट्य सादर करून टाळ्यांचा गडगडाट मिळवला. विशेष म्हणजे आमदार राहुल आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्णालयात जन्मलेल्या कन्यांना भाजप ओबीसी अध्यक्ष संजय हणबर यांच्या हस्ते धनादेश देऊन गौरविण्यात आलं. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रशांत वाडीकर, प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संतोष पोळ तसेच अभियानाच्या नोडल अधिकारी डॉक्टर हेमलता पालेकर, डॉक्टर रेश्मा पाटील, डॉक्टर रुपाली भाट यांसह रुग्णालयातील अधिकारी, कर्मचारी आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं उत्तम सूत्रसंचालन सिस्टर रेखा काटे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन डॉक्टर प्रकाश मोरे यांनी व्यक्त केलं. थोडक्यात, इचलकरंजीने महिलांच्या आरोग्यासाठी एक मजबूत पाऊल टाकलंय, ज्यातून खरंच स्वस्थ नारी सशक्त परिवार ही घोषणा प्रत्यक्षात उतरते. प्रतिनिधी अंजुम मुल्ला, मी मंगेश, सत्यस्पर्श न्यूज.